की जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही या मटण मच्छी पाई कर्ज झालं वत डोई हावशे अग ये हावसे उठ हावशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच फेडणार होतो ना गावशे पैसा पैसे न काढणार होतो वाण्यान मडवणार ना होतो नाग हौसे नवे ना दागिने घडवणार ना होतो नाग हौसे हे बाबा अर बस गबस गब आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला करकी की दागिन अव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सखी बायको गेली दादा गेली माझी सखी बायको गेली या ग बायानो धावा तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यान आंघोळ झाला होती दिला अग हवसे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली अनुका हौशे किरी भारी वाली आणू का हौशे तुला प्रकुलची साडी अनु का हौ याला गाडी चालू काऊ अरे किती रोड तोसरा बायकोसाठी अरे तुझे हाऊस आहे ना मानकी गाडी अवो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सक्की बायको ठेली दादा गेली माझी सक्की बायको ठेली मनच गेली का बर मला वाटत नाही कर अग नाही भरवसा तुझ्यावर किती लढू मी मध्या बोर औषे हे औषे तू नको बर का मला ले का वाटते गत रशी नाही आवडून बाबा उघड्या डोळ्यान बघ या माझ्याकडं तिला पाहून माझं अंग झालं या चढ काय करू मी त्याच्या ती धडधड हे बाबा घाबरायचं नाही हा अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय येडा कुठला अरे हे इचर डोसक्यात काढ आणि धीर धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली अव गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली हावसे सपना देऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको मला झुरणीला लावू नको आणि भटकत राहू नको हावसे डायरेक्ट वर्गात जाऊ गावशे इथं कोण तुला भेटणार नाही ग हावसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हावसे आईची शपथ खोट बोलणार नाही ग